तर तुम्हाला याच्यापुढे सोडणार नाही ही अद्दलसुद्धा तुम्हाला आता घडवायला पाहिजे. राजकारणात यांना महिलेनी काही बोललेलं अजिबात खपवून घेत नाहीत आणि the best way की त्या महिलेला जर बाजूला करायचं असलं ना तर तिच्याबद्दल अतिशय खालच्या दर्जाचं आणि वाटेल ते बोलायचं. सूरज चव्हाणांना आणि अजित पवारांना माझं वॉर्निंग आहे, माझं थेट वॉर्निंग आहे. त्यांनी जे आत्ता भाषा वापरली आहे की ही बाई काय रिचार्जवर काम करते आणि सुपारी घेते वगैरे, जे फालतू डायलॉग्स असतात ना ते त्यांनी त्यांच्या खिशात ठेवावे. आणि यापुढे जर एक चक्कर, पहिली तर मला याच्यावर माफी पाहिजे आणि सूरज चव्हाणांनी जर याच्यावर मला माफी दिली नाही तर मी या व्यक्तीला सोडणार नाही. कारण आता राजकारणात सगळ्यांना धडे हे शिकवले पाहिजेत. आम्ही जे विचारतो ते प्रश्न विचारतो आणि त्याची उत्तरं मिळाली पाहिजेत. तुम्ही लोकप्रतिनिधी आहात म्हणून उत्तरं मिळाली पाहिजेत. आणि जर तुम्ही असले खालच्या दर्जाची स्टेटमेंट केली ना तर तुम्हाला याच्यापुढे सोडणार नाही ही अद्दलसुद्धा तुम्हाला आता घडवायला पाहिजे. म्हणून मला त्याची प्रतिक्रिया एकतर अजित पवारांकडनं हवी आहे, त्यांच्याच पक्षातल्या ज्या रुपाली चाकणकर आहेत, चित्राताई वाघ आहेत, सु विरोधी पक्षातल्या सुप्रिया सुळे आहेत, प्रियंका चतुर्वेदी आहेत, या सगळ्यांकडनं पाहिजे की याच्यापुढे राजकारण्यांना एका महिलेने प्रश्न विचारायचे नाहीत का? आणि विचारले तर तुम्ही असली थर्ड ग्रेडेड स्टेटमेंट्स राजकारणात यापुढे खपवून घेणार का?
सूरज चव्हाणच्या विरोधात.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.